वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, या महाराष्ट्राचं युवा नेतृत्व, स्वाभिमानी नेतृत्व, जे लाचार नाही असं नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि त्यांच्या कामासंदर्भात, त्यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामासंदर्भात मी आपल्याशी थोडंसं हितगुज करत आहे. दोन हजार एकोणीसला विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर हे नेतृत्व या कर्जत जामखेड मतदारसंघातून विजयी होऊन गेल्या पाच वर्षात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे काम करताना आपण पाहतो. सर्वात सुरुवातीला ज्या भागात दुष्काळी पट्टा आहे, तो पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्याचं काम रोहितदादांच्या मार्फत झालेलं आपण पाहतो. वास्तविक पाहता अनेक वर्षापासून या आमच्या माता भगिनी पाण्यासाठी वनवन फिरत असत, परंतु रोहितदादा आल्यानंतर मात्र टँकरच्या स्वरूपात प्रत्येक गावात, प्रत्येक महिलेच्या दारात पाणी देण्याचं काम हे रोहितदादांनी केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीत खूप मोठं काम हे रोहितदादांनी केलेलं आहे. बालवाडीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जे काही विद्यार्थी असतील त्यांना वेगवेगळी मदत असेल, साहित्याचं वाटप असेल, असे प्रत्येक ठिकाणी दादांनी हे काम केलेलं आपण पाहतो. सायकलीच्या स्वरूपातली मदत असेल, कंपास पेटीच्या स्वरूपातली मदत असेल, आर्थिक मदत असेल, एखाद्याची फी भरण्याची मदत असेल, अशी प्रत्येक कामं रोहितदादांनी केलेली आहेत. आरोग्याच्या बाबतीतले जर प्रश्न असतील तर आजही आम्ही पाहतो की गेली पाच वर्ष झालं आरोग्याचा एक फिरता दवाखाना प्रत्येक गावात फिरताना आम्ही पाहिलेला आहे. आणि या दवाखाना दवाखान्यामध्ये जे छोटे छोटे आजार आहेत ते आजार त्याच ठिकाणी बरा करण्याचं काम ते डॉक्टर लोक करत असतात. मोठा जर आजार असेल तर त्या माणसाला पुण्याला, बारामतीला, मुंबईला शिफ्ट केलं जातं आणि मग त्याचा आजार त्या ठिकाणी बरा करून त्याला परत आपल्या घरी पोहोच करण्याचं काम रोहितदादांच्या मार्फत केलं जातं. त्याच्याही पुढे जाऊन जर एखादी प- व्यक्ती दवाखान्यात असेल आणि त्याचं बिल जर खूप झालेलं असेल तर अशा व्यक्तीचं पन्नास टक्के बिल भरण्याचं काम सुद्धा रोहितदादांच्या मार्फत हे केलं जातं. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात रोहितदादाचं काम आहे. रोहितदादा हे काम करत असताना रोहितदादांच्या मातोश्री आदरणीय सुनंदाताई पवार या महिलांच्या बाबतीत, महिला बचत गटाच्या बाबतीत, विद्यार्थिनींच्या बाबतीत गेली पाच सहा वर्ष काम करताना आम्ही पाहिलेलं आहे. ज्या ठिकाणी, ज्या विद्यालयात, ज्या प्राथमिक शाळेत शौचालय नाहीत, टॉयलेट नाहीत, अशा ठिकाणी पदर खर्चाने त्यांनी शौचालय, टॉयलेट बांधून अत्याधुनिक प्रकारची बांधून दिलेली आम्ही पाहिलेले आहे. हे सर्व करत असताना महिला बचत गटाच्या बाबतीत जवळजवळ अडोतीस ते पन्नास हजार महिलांपर्यंत सुनंदाताई पोहोचलेले आहेत. आजही भीमथडीसारखी यात्रेच्या ठिकाणी आमच्या कर्जत जामखेडमधील जर महिला बचत गटाचे स्टॉल जर लावायचे असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. हे एक आहे. त्याचप्रमाणे रोहितदादांचे वडील असतील राजेंद्र पवार, हे शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप मोठं काम करताना आम्ही पाहतो. वेगवेगळं बियाणं असेल, वेगवेगळी खतं असेल, औषधं असेल, ही शेतकऱ्यांना देऊन त्यांना त्यांचं उत्पन्न कशा प्रकारे दीडपट दुप्पट करता येईल या दृष्टिकोनातून त्यांचा कायमस्वरूपी प्रयत्न चालू असतो. म्हणजे हे कुटुंब रात्रंदिवस या कर्जत जामखेड जनतेसाठी झटताना आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग हे करत असतानाच तालुक्यातील वेगवेगळे रोड असतील, समजा श्रीगोंदा ते जामखेड रोड असेल, नगर सोलापूर रोड हा जातेगावपर्यंतचा रोड असेल, सिद्धटेक ते करमाळा हद्दीपर्यंतचा रोड असेल, हे प्रत्येक रस्ते अगदी चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे झालेले आहेत. दळणवळणाची साधनं वाढलेली आहेत. त्यानंतर शासकीय प्रशासकीय ज्या काही इमारती असतील त्या इमारती सुद्धा या ठिकाणी, मग दवाखाना असेल, दवाखाने जर आमचा एक कर्जत तालुका असा आहे, महाराष्ट्रातला एकच तालुका असा आहे की ज्या तालुक्यात तीन जिल्हा उपरुग्णालय झालेली आहेत. एक राशीनला आहे, दुसरं कर्जतला आहे, तिसरं मिरजगावला काम चालू आहे. म्हणजे दवाखाना असेल, प्रशासकीय इमारती असतील, प्रत्येक ठिकाणी विकास झालेला आम्ही पाहिलेला आहे. विरोधक याच्यावरती टीका करताना आपल्याला दिसतात. परवा कुणीतरी बोलताना म्हटलं की आहे त्या इमारतीवरच दुसरा मजला चढवलाय. कुणी म्हणतं की सायकली वाटल्या म्हणजे काय उपकार केला, याच्यातला काही भाग नाही, त्यांच्याच कारखान्यात त्या नळ्या तयार होतात आणि त्या वाटतात. आमचं म्हणणं एक आहे की सायकली वाटण्याची जी दानत आहे, मुलांना काही वस्तू देण्याची जी दानत आहे, ती फक्त रोहितदादांमध्येच आहे, इतर कोणामध्ये नाही. शासकीय इमारती पंचायत समितीत दुसरा मजला चढवला हे आपणही मान्य करू, परंतु एका मजल्याचं यांच्या काळात झालेलं काम किती निकृष्ट दर्जाचं होतं हे आपण पाहिलेलं आहे. जिल्हा उपरुग्णालय पन्नास कॉटचं असताना आता ते शंभर कॉटचं झालंय. ऑक्सिजनचा प्लॅन्ट त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. विश्रामगृहाची इमारत अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखी आहे. पंचायत समितीची इमारत पाहण्यासारखी आहे. त्याच्याही पुढे जाऊन रस्त्याच्या कडेला जे काही छोटे मोठे आमचे दुकानदार आहेत त्यांच्यासाठी शॉपिंग सेंटर अतिशय मोठं या कर्जतमध्ये बांधलेलं आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे विकास काय असतो हे रोहितदादा आल्यानंतर या तालुक्याला किंवा या मतदारसंघाला समजलेलं आहे. याच्या अगोदर आदरणीय राम शिंदे साहेब पाच वर्ष आमदार होते, पाच वर्ष बारा खात्याचे मंत्री होते, पण त्यांनी स्वतःचा विकास सोडून इतरांचा कुठलाही विकास केलेला आम्ही पाहिला नाही. त्यांच्या काळात विकास हा जन्मालाच आला नाही, तो निदान रोहित काळात रोहितदादांच्या काळात तो जन्माला आलेला आहे. आणि मी हे सगळं करत असताना विरोधकांना एक भीती अशी वाटायला लागलेली आहे की रोहितदादा जर परत या ठिकाणावर निवडून आले तर आपलं राजकीय अस्तित्व संपलेलं आहे आणि म्हणून ते सर्वजण हे एका बाजूला गेलेले आपण पाहतो. सर्व नेते आज राम शिंदेच्या बाजूला आहेत, जनता फक्त रोहितदादांबरोबर आहे. आणि हे सगळं होत असताना हा मतदारसंघ अतिशय चांगला आनंदी असताना काही गुंडांच्या मार्फत मात्र या मतदारसंघात दहशत माजवण्याचं काम आदरणीय राम शिंदेमार्फत केलं जात आहे. कुठं बूथ ताब्यात घ्यायचं काम असेल म्हणजे त्यांच्या मनात ते मनसुबे आहेत की बूथ ताब्यात घ्यायचा, याला दम दे, त्याला दम दे. कर्जत सारख्या ठिकाणी सुद्धा दम देण्याची भाषा ही वापरली जाते. परंतु माझी सर्वांना सांगणं आहे की या सगळ्यांना जे कुणी असतील, गुंड असतील, कुणी असतील, जे दम देत असतील, त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की तुमच्या पद्धतीने तुम्ही चला, आम्ही आमच्या पद्धतीने चलू. आमच्याही मनगटात ताकद आहे, आम्ही सुद्धा कोणाला घाबरणारे नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. जे आज आरोप करतायत रोहित दादांवरती, आजपर्यंत सगळ्या संस्था या लोकांच्या ताब्यात होत्या. मग जगदंबासारखा कारखाना असेल, तालुका दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, सगळ्या संस्थांचं पूर्ण वाटोळ या लोकांनी केलेलं आहे. आणि हे फक्त ह्यांची नाराजी एवढ्यासाठीच आहे रोहित दादांवरती की आज रोहित दादाला मध्यस्थ चालत नाही. सर्वसामान्य माणूस जरी त्यांचं काम घेऊन रोहित दादापर्यंत गेला तरी ते काम लगेच मार्गी लाग लावण्याचं काम हे रोहित दादा करत असतात. आणि मग मधली दलाली बंद झाल्यामुळं या सर्व नेत्यांची नाराजी आज आपण पाहतो. परंतु एक गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही की येणाऱ्या पिढीचं भविष्य घडवायचं असेल, येणाऱ्या पिढीवर चांगले संस्कार करायचे असतील, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर या मतदारसंघाला रोहित दादाशिवाय पर्याय नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.